आज काय कोणी नाही, अर्धी अर्धीच घेतो आता आहे ना. याला मला लय कडक वाटतं झाला. वा, प्रिन्स आहे काय? प्रिन्स प्रिन्स मर्द आज आहे ना कुरीच लोटत भाऊ काय होत लोक मध्ये कुरी पिऊन दाखव. काय डोकं बोंग सुटलं आज चढले आज काय काय येडा आणि
कोणाला शिक्षक करीत आहे? कोणाला शिक्षक चाललंय? कोणाला शिक्षक करू राहिला बाबा तू?
बाई काय
मग तुला काय माणूस दिसतो काय? माणूस दिसतोय?
दर मला उठव तू
कोण? कशाबद्दल तुला उचलू?
मला उचलून घरी नाही.
ए, डोक्यात आहे रे तू?
हा डोकं आहे ना मला, डोकं आहे.
डोक्यात आहे का तू? हा, इकडे बसला ढंगायला तू आणि मला म्हणतो उचलून घे.
अरे बाई मा मा पदर मी पेतो, तो का मला आणून दिली का?
कोणाचं कोण तू? मग तुझा पदर तू पेतो.
तो मला आणून दिली का दारू?
ए, नीट राय तू, नीट राय, नीट राय, अंगावर खेटू नको.
मला अरे बाई अंगाला नीटच आहे.
हा, नीट राहायचं.
हम्म
तुला काय वाटलं? तू तुझ्या बायकोच असल, माझ्या ना मला नादी लागायचं काम नाही करायचं बरं तू.
आपल्या बायकोचं नाव नाही घ्यायचं, डोळे वाचले बायको मोती लगेच आपली.
ते तिकडं काय कर, मुतो नाही तर काही कर, मला काय सांगतो? मी का तुझी बायको आहे का?
बर बरं तू कुठली?
तुला काय करायचंय? माझा रस्ता मी जाईल येईल आणि तू काल शुशुक करू राहिला इड.
लग्न बिग्न झालं का तू?
अय, तू नीट राय बरं अवकाधी मधी. हा, पार ढोसू ढोसू झालाय वाटत आणि दिसायला कमी झालंय तुला. लग्न झालंय का नाही झालंय? काय गेले का तुझे?
लग्न होईल वाटतं ना?
हा हा, या बाय, तू तोंड सांभाळ बरं आता, नाही तर आता इकडचं ना तिकडं करून टाकील तुझं पार.
नवऱ्याच्या घरी राहते ना? कस काय होतं?
कसं काय म्हणजे?
तो काय समज माझा तोंड वाकडं करायचा?
मग तुला काय संबंध मला इकडं अडवायचा? तुझा काय संबंध मला शिशुक करायचा?
कोणी केलं शिक्षक?
तू काय तू काय तोंड आळून बसेल होता का इतक्यात?
कोण? अरे मी कोणाला म्हणू शकतो?
कोणाला म्हणू शकतो?
तुझं नाव घेतलं काय बाई?
शुशुक इडं मी दिसले तुला, दुसरं कोण इडं दिसायला?
कोण?
हा हे कोण इडं दिसायला तुला?
माझा मना प्रश्न, माझं झाड मी बसून सुख सुख करून तो कुत्रा नाही, तुला काय करायचं?
मग माझा इडून जायचा रस्ता आहे, मी जाईल येईल. तू का शुशुक केलं मला? काय काम काय तुला?
मग
काय आजचा जा पाहू राहिले का मी तुला? या बाय नीट राय तू, तू नीट राय.
तू काय करशील? काय करशील?
काय करशील म्हणजे दोन पावलं बाया गवायचं माग, नाही तर इकडचं तोंड तिकडच करून टाकील आता पक.
मला राग आला ना राग तर आपला आपला राग लय बेकार आहे.
तोरा काय पार उघडा करून हाणील मग तुला.
उघडा करून दे का उघडा कस तू तू
हा तुला पका हाणील जुडून चांगला देईल दणके. लांब राहायचं दोन पावलं, एवढं एवढं चटकायचं नाही. चाल सरक तिकडं.
हा
वय मांगा मांग वय. पार मूत पिऊ पिऊ गेलाय, डोक्यात राहिला रे तू. अरे अरे तुला
ए मारते का? मारते का?
माजला का तू? माजला माजला बाई माणसाच्या गळी घालितो, हा अंगावर खेटतो.
मारते कुठं गळा? मी कुठं तुला अशी मिठी मारली?
हा मग मारितो का? मारितो ए मारितो मारितो.
मग माझी दारू उतरून मारलं मला.
हा मारितो मग पितो. अरे पिऊ पिऊ तर मा बाई माणसाला धरितो तू. लाज आहे रे तुला, लाज आहे? बाई माणसाला गळ्यात घेतो
बरं मी काय मी काय एवढं मारलंय ना, एक काम कर, मला पन्नास रुपये दे अजून.
तो. बापाची ठेवे का इड पन्नास रुपयाला ठेवे तुझ्या बापाने दिली का माझ्याजवळ?
बाई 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 बाई, आता यांचं लावा झालं, यांचं चालू.
हा ए तो बायकोला तो नवऱ्याला सांभाळतो.
अ? काय का बरं त्या बाई संग डोकं लावताय तुम्ही?
हा
ती बाय मला रिकामा डोकं लावायची. मी
हा
मला मिठ्या मारितो.
मी तुला कधी डोकं लावलं का? मी तुला मी तुला कधी डोकं लावलं का सांग?
अय
बाई, एवढं तुम्हाला उभा राहता येईल, तेवढं एवढं कसं का दारू पिले तुम्ही?
या बाय तो नवरा मिठा मारे तो बरं सांग बाय, बाय त्याला सांभाळ नाही तर पाय.
हम्म नाही नाही, एवढं दारू कसं काय पिले तुम्ही? तुम्हाला पैसे कुठून दिले?
हा
पैसे कुठून आले तुमच्याकडं? पैसे कुठून आले? काय ऐकलं तुम्ही?
दे का बाई पन्नास रुपये.
ए, त्या बाईला कायला पैसे मागतो?
ए एकच घालील लात घालील ना तो कंबाड्यामध्ये.
हा
आधीच एकोणीस शंभर घेतले होते.
काय?
मी रिकामी नाही बाई, कोण आहे तो नवरा आहे ना, याला सांभाळ बरं. मी तुला माग बोलेले हा मा नाव घेतो.
अहो तुम्ही तुम्हाला किती मी असं मी आता वैतागून गेले तुमच्या पुढे मी.
हा याला नाव घेतो मी आता पाय.
हा हा एवढं दारू पिणार राहता का कुठं? त्या बाई संग कशाला डोकं लावतो? रोजचं झालं तुमचं, एकानाचं एकाचं एकाचं.
ती बाय मला डोकं लावायची.
ओय
रोज बाया डोकं लावले का तुमच्याकडे? का
मग
कोण टाकला इथं रे?
हा हो ताई, जाऊ दे, ते मला माहिती
कोण नाही इथं?
मी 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 मा मा पदर पेलो, हिनं पैसे दिले का?
त्यांचं रोजच झालं. बाई
ती म्हणते तू मुताड पेत बसला.
काय ऐकलं तुम्ही घरातलं? घरातलं काय ऐकलं तुम्ही ते सांगा मला पहिलं. काय ऐकलं? हा
याला ना लय सवय झाली बायांचे नाव घेतो बरं.
तू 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 साडी ओपली एक.
हा
कोणती ती नवी आणलेली का?
हा
की तेवढीची दारू पिऊन घेतली का?
चवना धऊ मेला
किती कुठं राहिले, किती राहिले पैसे आता?
पैसे संपले आता.
सगळे संपले. आणि लोकांसंग डोकेमारी करता रोज तुम्ही.
तो केवढी साडी आणली होती? केवढीच आणली होती?
नऊशे रुपयाची.
आणि मी ते दीडशे रुपयाला फुकट टाकले.
आका घर तुझं खाली करीला बाबा.
हे बा बाई, तुम्ही आता त्यांचं चुकलं, मी त्यांना हा बाय बाई, त्यांचा टाइम झालाय, त्यांचा टाइम झाला.
काय चुकलं? मिठ्या मारितो हा बाबा.
आता चार वाजले का असं याच्यावर त्याच्यावर पडतं. मी दर दररोज त्यांना पाच वाजता ह्या पिंजऱ्यात कोंडून ठेवते मी त्यांना. बाई
बाई कुठे कोण पण असं रस्त्याला बाया नावळायला जातो तो. लाज आहे का त्याला?
अहो तुम्हाला किती सांगू मी की कोणाचं नाव घेऊ नका, मुताड पेन गपचिप घरात पडा म्हणून गपचिप.
हा,
मी बायचं अजून नाव नाही घेतलं.
हा नाव नाही घेतलं मग काय डोकेमारी करता त्यांच्या संग तुम्ही?
नाव नाही घेतलं मग काय राहिलं होतं अजून?
तिचं काय नाव आहे मला माहिती नाही अजून.
जाऊ दे बाई, त्याचा टाइम झाला, त्याला कोणून टाकते मी. जाऊ दे हा बाई.
बर बरं मी काय हम्म, पैसे दे ना.
आता तुम्ही चला, लय ओव्हरलाउड झाले तुम्ही आता.
तू फक्त माझं नाव घे परत आता.
चला तुम्ही, तुमचा तो कोंडाचा टाइम झाला.
हा
थांब रे, काय म्हणजे मला पाहून दे. सोड सोड.
ए, बाई काय करावं बाई या माणसाला.
तू काय करशील? सोडच बरं याला, पाहू दे, पाहू दे जरा याचा बेत.
चला तुम्ही, चला मध्ये चला.
हा, कोण कोण याला सांग
लय बेकार आहे बाई, रोजचं झालं ग बाई या बाबाचं. मला रोजचा वैताग आलाय असा, नको नको झालंय मला.
मी काय म्हणतो, मला अंड्याची भाजी बनवून आण, अंड्याची
तुम्हाला सगळं आणून देते इथं, गपचिप पडून राहा तुम्ही आता.
नाईन्टी आण वरून.
आता काय भेटणार नाही, तुम्ही पेले ना सगळे दारू, सगळे पैसे दारू घेतले ना, काही मोडून टाकत नाही.
हं? मी हे सगळं मोडून टाकीन तांगडीन.
रोज तुम्हाला तुम्ही रोज कोणून टाकते तुम्हाला मी. बस गपचिप त्याच्यात. जाऊ दे ताई, चुकलं त्यांच्याकडून, चला जाऊ दे.
बरं. तू त्या लायकीचाच आहे रे.
पाहून घेईन, पाहून घेईन मी,
कोणाला पाहतो, कोणाला पाहतो रे?
पाहून घेईन, पाहून घेईन.
तुला पाहते ना मग, ये बाहेर काढू का तुला चांगली छान देते.
हा
ओ ताई जाऊ दे ना, काय बेवड्या लोकांच्या नादी लागते तुम्ही.
हा बेवडा काय तो असं तुझा नवरा मला काय सांगत त्याच?
चला चला चला.
फाडून टाकी, फाडून एखाद्याला.
फाडतो तू, येत बाहेर, येऊ ना
हा
हा कोंडून टाकलं तरी तुमच्या हायका वाटवाट चालू का बसा.
दाखव बाहेर ये बरं, ये बाहेर, तू बाहेरच ये, ये तू बाहेर ये
हं? मला बाहेर काढीला, फाडून टाकतो, फाडून टाक तिला.
चला
बाहेर तर ये. तुझ्या पार
हा
चला हो, चला तुम्ही चला चला जाऊ द्या, चला चला चला, त्याला कोण चला चला जाऊ द्या, जाऊ द्या, चला.
दगडच घाली डोक्यात तुझ्या. हा मानाव घेतो पका जोडून काढील तुला उलटा पालटा.
बेवड्या त्याच्या काय नादी लागता.
हा बेवडा म्हणे.
या बाईला माहितच नाही शिरपतराव कसं आहे. फाडून टाकेन त्या नवऱ्याला बी तिला बी. आपल्या जर नादी लागले तर हं? आपल्याला सगळे जग दुनिया बी येते, नादच करायचं नाही आपला.
शिरपतराव काय झालं?
शिरपत आहे काय ते? अरे
काय
कुत्र्याच्या पिंजऱ्या पिंजऱ्यात का कोंडलं?
तुला कोण कोणलंय?
मी आतमध्ये का?
अरे पिंजऱ्याच्या तू, तू पिंजऱ्याच्या कुत्र्याच्या
अरे पिंजऱ्यात आहे कुत्र्याच्या.
अरे खोल ना मग, खोल.
त्याची हायचं सांगायचं ना मग असं.
यायला तू लोक नाही ना, लोक पाहून घे बरं.
हा, लॉक काय ते मध्ये काल गेला?
यायला काय
ती तुला माहिती नाही का माझ्या आवदासा, ती मला रोज चारला कुंडी ती.
काय काय झालं?
का बरं?
हा का, ये बाहेर ये.
हा
तर काय शिरपत, त्याला एवढा गावचा कार्यकर्ता असून तू
पण मग का बरं कोंडायचं काय कारण? हा अरे काय रे, तू तर मागचे दोन पंचवार्षिकला सरपंच होता ना, काय झालं तुझ्या हालती? हा ते गे पचलं नाही काय ते?
हे पण वाचलं होतं बरं का. हे शिरपत पेले का रे?
बरं का, मी काय ते याने ते मागे खायला होतं ना, ते उमजोड राहिलं वाटतं आता, काढून राहिलं घरातून हळूहळू बाहेर.
थोडी गेले हा हा नाही रे.
नाही माझं ना बायकोचं साडीच उपली आणि दररोज पाहून आलो मी आज.
मग अच्छा, मग ते सगळं आवरलं का पहिलं?
<laughs> तिनं नऊशे रुपये साडी घेतली,
पहिलं डाफेल सगळं संपलं का?
हा
पठाने दीडशे रुपयाला ठोकली आणि दीड कोटी रुपये पेलो.
यायला काय द्यायला फाय लय फायदा केला तो.
लय फायदा केला मग, लय फायदा केला मग.
<laughs> तुम्ही काय पाहणार आहे मला?
अरे कार्यकर्ता माणूस तू, तुझं काय नाव आहे तालुक्याच्या ठिकाणी?
अरे कार्यकर्ता आहे हा?
मग
आम्ही काय काम
हम्म
मग
घेऊन आलो तुझ्या का आता?
मग
चांगले चांगले आपल्याला राम राम घालायचे.
मग हे असं का घरी पार कुत्र्याची आवाज झाली तुझी वाली,
<laughs>
फार कुत्र्याची अवस्था म्हणले आता काय म्हणावं बुवा.
कुत्रा भरून टाकला तुला, मग घराला राखण ठेवलं तुला.
बरं जाऊन दे, चला आता नाईन्टी नाईन्टी पाच चला.
हा? नाही नाही नाईन्टीचा विषय नाही, आम्ही सोडून दिली भाऊ,
ए अरे आम्ही कामाला काय आलोय?
हा काय हा
आम्ही सोडून दिली, आम्ही पेती नाही आता, आम्ही बंद केलं डायरेक्ट प्यायचं.
आम्ही नाही भीती भाऊ आता. यायला फार वाटोळं झालं पिऊ पिऊ माहिती ए बाई काय करत घ्यायना नंतर लय असे तमाशा होतो बरं का.
हे काय इज्जत आहे का? कचरा आहे इज्जतीचा.
इज्जतीचा कचरा आहे.
हा कुत्रा बनवलं तुला.
आणि तुला कुशाल कुत्र्याच्या पिंड्यात
अ
अरे काय जे नाही तुझं.
कुत्र्या.
भाऊजी कशाला सोडलं त्यांना? अहो तुम्ही का डोक्यात आहे का?
अहो वहिनी जोडीदार आहे आमचा.
ते एका एकाचं नाव घेऊन राहिले गावामध्ये.
काय आलं? हा अरे
तुम्ही त्याला कोंडून टाका परत.
हो थांबा ना दोन मिनिटं, महत्वाचं
नाही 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 नको नको
अहो सुधारला तो.
बोलायचंय.
नको नको.
अहो बोलायचंय.
अहो काय सुधरत नाही सुधरत ते, नाही सुधरत नाही सुधरत, मी सांगते ना.
ऐ- ऐका तसे ऐका तसे. हं? अहो लय चांगला माणूस आहे तो.
रोजच्या भांडण आणतं ते माणूस, कोणाचे ना कोणाच्या कोणा बायला छेडतं ते.
नाही नाही असं नाही करणार कोणत्या
हा
हा
बाईला. नाही नाही
आज आहे ना ते मला पाजायला आले, आज नको
काय पाजायला आले
नाही
आडवी पडतो.
तुम्ही
हो
वहिनी, मी का आम्ही कशाला पाजू?
पेवूनच पहा, तुमच्या तोंडातच काय घालते बघा. मग मी आता
काय झालं तू तोंड?
नाही थोडं मुसळ घालून टाका डायरेक्ट
चला तुम्ही निघा.
हो
हा मुसळाच
बंद.
नका
घालते त्यांच्या तोंडात.
हा
नका नका घालू नका काही मुसळ बिसळ
एवढे पेले कमी
मी
बरं का.
पडली का तुम्हाला?
काय तो माझ्या जोडदारात तू देखता माझी इज्जत कमी नको करू.
हा चला तुम्ही मध्ये. ओ भाऊ
हो नका.
अहो वहिनी कार्यकर्ता माणूस आहे.
तुम्ही जा बरं, तुम्ही तुम्ही जा पाहिजे तुम्ही. नाही आमचा
अहो वहिनी तुम्ही कोण लय
अहो लय नाव आहे त्याचं वालं.
काय बा, आमच्या घरचा मॅटर मी रोजचे भांडणं मिटवते, मी काय येडी नाही येऊ इथं. हा रोजचे मी
मी
आपले डोकं आपले
भांडणं मिटवते मी.
दोन मिनिटं बरं का. नाही नाही बरोबर करते मिनिटं बरं का.
डोकं चाला ना मग आता. हा हा
वहिनी तुम्ही ना कुत्र्याच्या पिंजऱ्यात नका कोंडू, कुत्राच बनवलं तुम्ही डायरेक्ट.
कुत्रा बनवलं डायरेक्ट तुम्ही.
अहो ते माझं नवरा मी कुत्रा बनवून नाही तर मांजर बनवून.
कुत्रा नाही,
आता नवरा
हा
कुत्र कुत्रा नाही बनवला, वाघाची झाली, वाघाची, वाघ आहे
हो
हा ते स्वतः वाघ समजते, जाऊ दे त्यांना वाघाच्या जाळीत.
वाघ वाघ.
अच्छा नाही बरोबर.
चला हा जाऊ द्या चला.
थांबा थांबा. नाही नाही कुत्र्याच्या त्यात वाकच
कुत्र्याच्या ह्याच्यात वाकच का विलो? जाळी कुत्र्याची नाही ती वाघच
ए भाऊ
जाळी तर कुत्र्याची.
थोडीच आहे.
माझा नवरा आहे तो, मी त्याला कुत्रा करेन नाही तर मांजर करेल, तुम्ही मध्ये पडू नका.
अहो वहिनी आमचा जोडीदार आहे तो लहानपणचा.
तुमचा जोडीदार आहे ना, मग रोजच्या भांडणं मिटवायला यायचं तुम्ही.
आमचा जोडीदार आहे
नाही तू पेणारच नाही.
येता का तुम्ही?
तो पेणार नाही आता, आता नाही
ए आम्ही सोडली
ना
पेणार, आता नाही पेणार,
तू सोडून देणार. ए अरे काय इज्जत ठेवली शिरपतराव तू.
अहो त्या काय ताई नाही का,
आता नाही पेणार.
हा
मगच त्यांचं नाव घेतलं त्यांनी, त्यांना शुकशुक करत होता हा.
त्या
हा मग
काय झालं ताई?
बाईला त्या आई तू काय वहिनीच नाही लागला.
काय रे ए, तिला बेकार बाई बरं का
मग
मग
ही, तुला माहिती का?
नाही ती- ती- मी तिला मला दोन तुम्हाला टीम केली.
मग केले तरी तिच्या नाही लागला.
तरी त्याचं त्याच्याच माग लागतो वर थोबड करून.
अरे तू आम्हाला सांगायचं ना कमीत कमी.
मग आज आणलाच असा तिना.
बरं मी काय म्हणतो समाज जाऊन दे बरं, ते.
हा
आजपासून दारूची शपथ, दारू प्यायची नाही मला.
भाऊ
तुम्ही शपथ नाही ना काय त्यांना कोणून घ्या.
हा
नाही नाही ते नाही पेणार आता.
नाही नाही त्यांना सोडणार नाही मी तुम्हाला आता सांगतो.
तुम्हाला आमचे विश्वास आहे का थोडा?
नाही एक काम करा.
नाही विश्वास, तुम्ही तर बिघडवले त्याला.
नाही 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 जाऊ द्या, शपथ आज घेऊ द्या, भले उद्या मोकळं करा त्याला.
हा
हा उद्या उद्या सोड.
बरं बरं मी काय म्हणतो ते गळ्यातलं मोड मोड गळ्यातलं लगेच.
हा
म्हणजे याने शपथ घेऊन काय फायदा नाही
यायला
नाही नाही नाही
हा
काय शपथ
गळ्यातलं मोड एखादी गाडी कर आणि मला तिरमुख सोडून जाऊ माळ घालून टाक, बस मिटलं मग.
हा
अहो तुम्ही तीन बार माळ काढून फेकली ना तुम्ही, तीन बार घातली, तीन बार फेकली तुम्ही
अरे
अगं मग
काढून.
त्याला मन मनाचं धाक पाहिजे त्याला.
हम्म
नाही ब मग ये ना मटण आणलं, मटण तिकडे शिजत आहे मग अं, ती माळ चाललो बस खाली.
हा
बरं मटण खायचं होतं ना, मग दारू कशाला पेले तुम्ही?
नाही
हा
नाही मटणासाठी दारूच पाहिजे का?
बरं मी काय म्हणतो, एवढं मोठं दारू बंद करतोय मी
हा डायरेक्ट बंद.
भाऊ तुम्ही आमच्यामध्ये पडू नका, तुम्ही जा बरं त्यांना
लय स्टॉप.
नाही आम्ही
कोंडून.
वहिनी
आमुषा पौर्णिमेला घेऊ.
नाही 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 नको नको, सोडा तुम्ही, सोडा त्यांना, सोडा पहिलं,
या बा, आम्ही पण प्यायचो ना, आमची किती इज्जत वाढली आता.
वहिनी ऐका आमचं वालं.
सोडा. नाही नाही सोडा सोडा तुम्ही.
नाही नाही
बरं तर माझे तुमच्या भांडणं होऊन जातील, सोडा तुम्ही त्यांना.
वहिनी माझा विश्वास नाही तुम्हाला.
ए भाऊ माझं नवरा आहे, मी माझं माझं काय बी करेल, सारखं तिकडं.
हे जाऊ दे, कुठे नवरा बायकोची भानगड पडतो बाबा.
चला मग जाऊ दे मग, आपलं काय ऐकत नाही आपलं.
चल भाऊ मग चला मध्ये चला भाऊ.
अगं मी शपथ खाल्लं आता या ह्याच्या अवदासाठी का आईला ब हिच्या दवाखाना तुझ्या दवाखाना मी झालोय बारीक, तू चाली दाखवत
अहो चला तुम्ही मध्ये, रोजची शपथ खाता तुम्ही, चला तुम्ही. कोणी ना कोणीतरी येतच राहतो त्यांना बोलवायला. मग नीट राहा माणसाने, बरोबर अंगी लागत.
मग आता नीटच राहणार आहे ना आता, उद्यापासून नाही पेणार, फुकट आता
हा अहो रोज नाही नाही म्हणले ना तुम्हाला सोडणारच नाही मी आता.
तू मारू शपथ नाही पेणार.
मी तुम्हाला तर मी मराच वाटतं हो, तुम्हाला वाटतं मरण कधी मी कधी मोकळा होईल. झोपून घ्यायच्यात, मी जेवण आणते तुम्हाला.
बरं बरं आजा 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 आजा.